निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना मुळे या महाविकास आघाडीवाल्यांची एवढी झोप उडालेली आहे की म्हणे कुठली तरी महालक्ष्मी योजना महिलांसाठी हे लोक आणत आहे आणि दरमहा 3000 रुपये देणार आहे. अगर तुम्हाला आमची योजना नाव बदलून तुम्हाला तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नावच छापायचं होतं तर मला काँग्रेस आणि महाविकास आघाडीवाल्यांना विचारायचं आहे की तुम्ही मुख्यमंत्री लाडली योजनाच्या विरोधात कोर्टामध्ये याचिका का टाकली आहे? तुम्हाला ती योजना अगर पुढे घेऊन जायची असेल, जसं संजय राजाराम राऊत सकाळी बोलतोय की आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढे घेऊन जाणार, मग तू ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसलायस त्या काँग्रेस पक्षाने, काँग्रेसच्या एका समर्थकांनी ही योजना बंद पडावी यासाठी कोर्टात याचिका टाकली आहे. मग ती पहिली याचिका मागे घ्या आणि मगच मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाच्या पुढे चालण्याची भाषा करा. आणि तुमच्या राहुल गांधीजींनी लोकसभेच्या टायमाला खटाखट खटाखट अकाउंटमध्ये पैसे येणार असं जाहीर केलं होतं आणि ते तेवढ्याच पटापट पटापट इटलीला निघून गेले.
म्हणजे तुमचा Uddhav Thackeray नी दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये सांगून टाकलाय की चुकून ठाकरे सरकार आलं, चुकून महाविकास आघाडीचं सरकार आलं तर या सगळ्या योजना पहिल्या 11 दिवसामध्ये बंद करणार. म्हणजे हा जो काय तुमचा खोटारडापणा आहे, डबल ढोलकीपणा आहे, हा आता जनतेला कळलेला आहे, माता भगिनींना कळलेला आहे. आणि संजय राजाराम राऊतनी महिलांच्या सन्मानाबद्दल, महिलांच्या कोणी अपशब्द वापरला याच्यावर ह्यांनी बोलण्याचा ह्याला नैतिक अधिकार नाही. कारण का ह्यांनी डॉक्टर महिलेला कुठल्या भाषेमध्ये घाणेरड्या शिव्या दिल्या, काय काय उपमा दिल्या, हे पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. म्हणून तुझ्यासारखा बरबटलेला, कलंक लागलेला चित्रपटामधल्या राजाबाबूंनी महिलांच्या मान सन्मानाबद्दल बोलू नये, हे तुला शोभत नाही, एवढं मी या निमित्ताने सांगतो.
1500 रुपये ही मोठी रक्कम नाही. 1400 रुपयाला गॅस सिलेंडर मिळतो, तुम्ही 1500 रुपये देत आहे. आम्ही येत्या काळात 3000 रुपये महिन्यांना प्रति महिना देऊ.
खिचडी चोरांना पैशाची किंमत कळणारच नाही. जे गरीब कामगारांची खिचडीवर भ्रष्टाचार करतात त्या संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाला कधीच 1500ची किंमत कळणार नाही. कधीतरी लाडली बहिणांच्या घरी जाऊन, लाभार्थींच्या घरी जाऊन विचारा, त्या 1500 रुपयेमुळे किती लोकांच्या दिवाळी गोड झालेली आहे, किती लोकांच्या घरामध्ये ह्यावेळी दिवे लागले. म्हणून खिचडी चोरांना 1500 रुपये कमीच वाटणार, म्हणून त्याच्याबद्दल आश्चर्य करण्याची गोष्ट नाही. आणि ज्यांनी खटाखट लोकसभेच्या टायमाला पैसे टाकले नाही ते आता 3000ची भाषा करतायत. पहिले तू काँग्रेसवाल्यांना सांग, ते कोर्टामध्ये असलेली याचिका लाडली बहीणच्या विरोधातली मागे घ्यायला. तुझ्या मालकाला सांग की ही जे योजना आमच्या ज्या सुरू केलेल्या आहेत ते जे बंद पाडण्याची जो त्यांनी घोषणा केलेली आहे ते पहिले शब्द मागे घ्यायला सांग, माता भगिनींचा अपमान माफी मागायला सांग आणि मग ह्या मोठ्या मोठ्या घोषणा कर.
लाडकी बहीण योजना पुढे आम्हीच नेऊ, सत्ता आमचीच येणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे सत्तेत येणार नाही. या राज्याच्या विरोधी पक्षनेतेपदी एकनाथ शिंदे नसतील, फडणवीस असतील.
हे असे मुंगेरी लालचे हसीन सपने ना आम्ही 2022 पासून ऐकतोय. सरकार पडणार, आमचं सरकार येणार, आम्ही नवीन जॅकेट शिवणार. म्हणून विरोधी पक्षनेता पद हे शिवसेनेला पण उबाठाला पण मिळणार नाही, त्याची चिंता करू नका. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल, याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता फक्त मेजॉरिटीचा आकडा किती वाढतोय यावर सगळं काही विचार सुरू आहे. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की तुझ्यासारख्या ठगांना हे सत्तेच्या बाहेर ठेवायचं आणि लाडक्या भावांना सत्तेमध्ये आणायचं आणि विरोधी पक्ष नेता हा काँग्रेसचा त्यांनी ठरवलेला आहे. फक्त नाव औपचारिकता बाकी आहे, तुम्हाला 23 तारखेला त्याचं नाव कळेल. म्हणून तू असो किंवा Sharad Pawar गट असो, त्यांना काय मुख्य विरोधी पक्ष नेत्यांच्या माळ गळ्यात पडणार नाही. म्हणून फडणवीस साहेब दूर राहून दे आणि एकनाथ शिव दूर राहून दे, तू तुझ्या बुडाखाली काय आग लागली ते बघ.
संजय राऊत अजित पवारांना बोलताना असं म्हणतात, हा छोटा पठ्ठ्या पवार साहेबांच्या वाईटावर उठला आहे, यांच्या शापाने काही होणार नाही, पवार साहेबच काम करत आहेत आणि पवार साहेबांनी त्यांना कामाला लावलं.
आता पवार कुटुंबातल्या एका व्यक्तीला पवार साहेबांबद्दल सल्ले देणं हे महाराष्ट्रातल्या शकुनी मामाला जमू शकतं. म्हणजे पहिले ठाकरेंच्या घरामध्ये भांडणं लावली, मग पवारांच्या घरामध्ये भांडणं लावली, आता तू अजितदादांनाच सल्ले देतोय पवार साहेबांबद्दल. तुला कधी सुनील राऊत बद्दल सल्ले दिले तर चालतात का? तुला राजाराम राऊत यांचं नाव घेतलं तर तुला बरे मिरची लागते आणि तू उठसूट लोकांच्या घरामध्ये पेटवा पेटवीचे काम करतो, हे कधीतरी थांबव.
तर उलेमा बोर्डाने काँग्रेसला एक पत्र लिहिलं आहे आणि नितेश राणेंना अटक करा आणि RSS वर बंदी घाला असं त्या पत्रात म्हटलं.
हे आमच्यावर बंदी आणि आमच्यावर अटक मागणारे हे उलेमा बोर्डची काय लायकी? हे उलेमा बोर्ड असेल, हे मुस्लिम लॉ बोर्ड असेल, या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत. दहशतवाद आणि जिहादला खतपाणी टाकणारे हे सगळे संघटना आहेत. म्हणजे ह्यांच्या माध्यमातून जिहाद, देशाच्या विरोधात जिहाद करणं, देशामध्ये दहशतवादी तयार करणं, यासाठी हे उलेमा बोर्ड आणि अशा पद्धतीचे मुस्लिम बोर्ड तयार झालेले आहेत. 23 तारखेनंतर हे कुठलेही बोर्ड तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही. सगळ्याच्या सगळ्यावर बंदी आणि RSS वर बंदी टाकण्याची हिंमत ज्यांनी ज्यांनी केले ना त्यांना जमिनीच्या खालती गाडून टाकलेल्या इतिहासामध्ये नोंद बघा. म्हणून RSS ला बंदी टाकण्याची मागणी करायची हिंमत करू नका. 23 तारखेच्या नंतर उलेमा बोर्ड आणि हे मुस्लिम लॉ बोर्डच्या कार्यालयाला टाळं ठोकून चावळी बाहेर फेकून टाका, एवढं मी सांगतो.
लाडकी बहीण योजनेचे पैसे देणाऱ्या महिला काँग्रेसच्या सभेत किंवा रॅलीत दिसला तर त्यांचे फोटो आम्हाला पाठवा, आम्ही त्यांची व्यवस्था करू, असं वक्तव्य खासदार धनंजय महाडिक यांनी केलं.
आता त्यांनी धनंजय महाडिकांनी कुठल्या हिशोबाने जी भूमिका घेतली हे मी ऐकलं नाही, म्हणून त्याच्यावर बोलणं चुकीचं आहे.
आता कोणाला पाडायचे आणि कोणाला निवडायचे हा निरोप त्या त्या मतदारसंघात पोहोचला आहे, असा दावा जरांगे पाटील यांनी केला.
मराठा आरक्षण हा विषय राहिला बाजूला, मराठ्यांचं हित राहिलं बाजूला. आमचे जरांगे पाटील हे आता 24 तास राजकारणी झालेले आहेत, सेटलमेंट बादशाह झालेले आहेत, म्हणून त्यांच्याबद्दल कमी बोलणं ते बरं. म्हणून मराठा समाजाला जे कळायचं होतं, जे समजायचं होतं ते समजलेलं आहे.
मला गृहमंत्री केलं तर सत्तेतील 70% लोक गुवाहाटीला पळतील, अहिल्यानगरच्या अकोलेमधील भाषणात रोहित पवारांचं विधान, आम्ही कोणाला सोडत नाही आणि घाबरतही नाही.
तुझ्या गृहमंत्री अगोदर तू पहिलं तुझं घर सांभाळ, गृहमंत्र्याला राहिलं दूर. घरामध्ये जसं ठाकरेंकडे संजय राऊत आहे तसं पवारांकडे रोहित पवार आहे. मातोश्रीतला एक मातोश्रीमधला एक शकुनी मामा आणि सिल्वर ओकचा शकुनी मामा म्हणजे रोहित पवार. म्हणून ह्यांनी घराबद्दल आणि गृहमंत्रालयाबद्दल बोलू नये. तो स्वतःच्याच घरामध्ये आग लावतो, पेटवा पेटवी करतो, त्यांनी गृहमंत्रालयाची एवढी मोठी भाषणं करू नये.
मनसे अशी टोळी आहे ज्यांना निवडणुकीच्या 3 महिने अगोदर जाग येते. आदित्य ठाकरेंची मनसेवर बोचरी टीका, मनसेच्या गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी पाठिंबा दिला आहे असं आदित्य ठाकरे म्हणतात.
असं आहे की आदित्य ठाकरेंनी झोपणं, उठणं, जागण्याबद्दल थोडं कमी बोलावं, कारण नाईट लाईफच्या पुरस्कर्ते लोकांनी ते तो कधी झोपतो आणि कधी जागतो हे सर्वात जास्त डिनो मोरियाला चांगलं माहिती आहे, म्हणून त्यांनी दुसऱ्यांना सल्ले देऊ नये.
शिवाजी पार्कवर सभेला भाजप, अजित पवार, शिंदे सैन्याला परवानगी मिळेल, पण उद्धव राजांना परवानगी नाही मिळत.
याला माहिती नाही मला, माहिती घेतल्यावर बोल.
सर, उलेमा बोर्डाने महाविकास आघाडीला मग Uddhav Thackeray, Sharad Pawar आणि नाना पटोले यांना पत्र लिहिले आणि त्यात त्यांनी 17 अटी टाकल्यात आणि त्या 17 अटींमध्ये वक्फ बोर्डाला जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर 1000 कोटीचा विकास निधी वक्फ बोर्डाने आम्हाला द्यावं, तर आम्ही तुम्हाला समर्थन देऊ, असं ते पत्र आहे.
2047ला ह्या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याच्या मोहिमेमध्ये हे असे उलेमा बोर्ड असो, मुस्लिम लॉ बोर्ड असो, या सगळ्या फार मोठी भूमिका राबवत आहेत. या देशामध्ये जिहाद करणं, या देशामध्ये इस्लामीकरण करणं हे एवढं ह्या दहशतवादी ह्या संघटनेचं आणि बोर्डचं कामच आहे.
या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत. कारण का तुम्ही त्यांच्या 17 मागण्या घेतल्या बघितल्या, त्या सगळ्याच्या सगळ्या हिंदू विरोधी आहेत. त्यांना हिंदूंच्या देशामध्ये हिंदूंची लोकसंख्या कमी करून आमच्या देशाला 2047 पर्यंत इस्लामिक राष्ट्र बनवण्यासाठी ह्या सगळ्या मागण्या केल्या जात आहेत. म्हणून अशा सगळ्या, जसं PFIवर बंदी घातली, जसं ISIवर बंदी घातली, तसं या उलेमा बोर्ड हे मुस्लिम लॉ बोर्डवर लवकरात लवकर बंदी घालावी अशी मागणी आम्ही लोक करणार आहोत. कारण का हिंदूंच्या देशमध्ये राहून कोण कोण अशा पद्धतीची जिहाद करण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही कधीही खपवून घेणार नाही. आणि तुम्ही कितीही 17 मागण्या करा, 18 मागण्या करा, देशातला या महाराष्ट्रातला हिंदू कधीच तुमच्या ह्या मागण्या आणि तुमचं हे सापाला दूध पाजण्याचा कार्यक्रम पूर्ण होऊन देणार नाही. आणि तुम्हाला जे काही शिक्षा द्यायची आहे ते 23 तारखेनंतर तुम्हाला कळेल. मग ह्या उलेमा बोर्ड बीडच्या कार्यालयाला मग टाळं ठोकायला लागेल.
साहेब, त्यालाच अनुसरून त्या मागण्यांचं पत्र जे नाना पटोलेंनी स्वीकारलं आणि त्याच्यानंतर असं म्हटलं की आमची सत्ता आली, आमचं सरकार आलं तर नक्कीच या गोष्टींवर विचार.
काँग्रेस हे मुस्लिम लीगची बी टीम आहे, म्हणून ह्याबद्दल आश्चर्य वाटण्यासारखी गोष्टच नाही की त्यांनी ते मागण्या स्वीकारल्या असतील. काँग्रेस हे हिंदू द्वेषी पक्ष आहे. त्या मागण्या ऐकल्यानंतर मग सर्व धर्म समभाव आणि संविधानाची भाषा करणारे लोक गेले कुठे? आपल्या देशामध्ये अगर भाईचारा असेल, सर्व धर्म समभाव असेल, मग फक्त मुसलमानांची लाल करणं हे कुठल्या देशाच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे? आपल्या देशामध्ये काय शरिया लॉ आणायचा आहे का? आणि म्हणून काँग्रेसला मत म्हणजे जिहादीला वट असं समीकरण आज महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. याबद्दल हिंदू समाजाने विचार करून मतदान करावं.
आमचं हिंदुत्व चूल पेटवणारं तर भाजपचं हिंदुत्व घर पेटवणारं. Uddhav Thackeray कसे आहेत मग?
Uddhav Thackeray हिंदुत्व ना चूल पेटवत ना कोणाच्या हाताला रोजगार देत. Uddhav Thackeray आता जिहादी हृदय सम्राट झालेला आहे. त्यांनी हिंदुत्व हा विषय तोंडातून काढणं दूर करायला पाहिजे. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेच्या तोंडाने हिंदू किंवा हिंदुत्व हा शब्द निघेल तर त्याच्या अंगावर गोमूत्र शिंपडायला लागेल असं मत आहे माझं.
सर, उलेमा बोर्ड ने कांग्रेस को एक खत लिखा जिसमें 17 अलग अलग मांगे रखी हुई है. ऐसा कहा जाता है, कांग्रेस की तरफ से उन्हें कहा गया है कि हमारी सरकार आने के बाद इन मांगों पर विचार करेंगे. आप किस नजरे से देखते हैं?
उलेमा बोर्ड ये एक टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है.
जिस तरीके से PFI, ISI, ये सब टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन हमारे हिंदू राष्ट्र में इनको हिंदुओं की संख्या कम करनी है, हिंदुओं के खिलाफ जिहाद करना है, वही काम उलेमा बोर्ड, ये मुस्लिम बोर्ड जैसे, लॉ बोर्ड जैसे लोग करते हैं. इनकी जो जो मांगे हैं, अगर ये सारी मांगों का अगर आपने सीधी तरह से अगर उसको स्टडी किया तो आपको सीधा समझेगा कि जो गजवाए हिंद के अंतर्गत जिस तरीके से हमारे देश को इस्लामिक राष्ट्र 2047 को बनाना है, वही काम ये उलेमा बोर्ड जैसे बोर्ड करते हैं. ये जिहाद करने वाले इस तरीके के बोर्ड को पहले तो हमारे देश में उनके सारे ऑफिसेज बंद कर देना चाहिए. जिस तरीके से PFI को बैन कर दिया है, उसी तरीके से उलेमा बोर्ड जैसे ये सारे जो इनके टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है, उनको सारे के सारे को बैन कर देना चाहिए. और इस तरीके की मांग अगर वो हमारे देश में, हिंदू देश में अगर कर रहे होंगे तो उनके कार्यालय और उनके जो कोई मेंबर्स है उनको एक मिनट भी जेल के बाहर नहीं रखना चाहिए, तुरंत अरेस्ट कर देना चाहिए. ऐसी हिम्मत वो हमारे देश में कर भी कैसे सकते हैं? ये क्या पाकिस्तान और अफगानिस्तान और तालिबान नहीं है कि सिर्फ मुसलमानों के बारे में इतनी सारी मांग वो करेंगे और उनकी मांग पूरी होंगे ऐसा अगर वो सपना देखते रहेंगे ना, तो उन्होंने जल्दी से जल्द हमारा देश छोड़ देना चाहिए और पाकिस्तान में निकल जाना चाहिए, वरना 23 तारीख को हम उन लोग का जीना मुश्किल कर देंगे.
उसी खत में ऐसा कहा जा रहा है कि Nitesh Rane को अरेस्ट करने की मांग की है और RSS पर बंदी डालने की भी मांग की गई.
उलेमा बोर्ड वो इतनी इतनी उनकी औकात नहीं है कि हिंदुत्ववादी कार्यकर्ताओं को किसी को भी अरेस्ट करने की वो हिम्मत दिखाए. हमारा देश एक हिंदू राष्ट्र है और कोई भी हिंदुत्ववादी कार्यकर्ता के ऊपर और किसी गंदी नजर से देखेंगे ना, तो उलेमा बोर्ड की ये सोच और उनके सारे के सारे मेंबर्स को महाराष्ट्र में घूमना मुश्किल हो जाएगा, फ्राइडे को नमाज पढ़नी मुश्किल हो जाएगी. इसलिए उन्होंने राष्ट्रीय स्वयं संघ हो या हिंदुत्ववादी किसी भी कार्यकर्ता की तरफ गंदे नजर से देखेंगे ना, तो शुक्रवार को उनके गैस सिलेंडर भी ऊपर आएंगे नहीं, उतना ख्याल हम लोग रख देंगे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. नारायण राणेंनी परवा असं म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंचा दौरा येतोय, पण त्यांनी जर आमच्याबद्दल अपशब्द काढले तर हेलिकॉप्टरचा मार्ग न अवलंबता त्यांनी हायवेवरून जाऊन दाखवावं. त्यावर काल वैभव नाईक यांनी एक ट्विट केलंय की उद्धव साहेबांच्या गाडीच्या पुढे माझी गाडी असणार आहे, इतका निरोप नारायण राणे यांना कळवा.
मी ते स्टेटमेंट ऐकलं नाही. मी माझ्या स्वतःच्या प्रचारामध्ये आहे. मी ऐकल्यावर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देऊ शकतो.
साहेब, मुस्लिमांच्या घरावर बुलडोजर चालवले जातात, त्याला फक्त जबाबदार भाजप आणि RSS आहे असं अकबरुद्दीन ओवैसींनी म्हटलं.
मुसलमानांना अगर अनधिकृत जमिनीवरच आपली घरं आणि मस्जिद आणि मदार उभी करायची असतील तर त्यांच्यावर बुलडोजर चालणारच. तुम्हाला घरं, मंदिर, मस्जिदी अगर बांधायची असतील तर स्वतःची हक्काची जमिनी घ्या. सरकारी आणि जमिनीवर, डिवायडरवर आणि मंदिराच्या बाहेर मदार उभी करू नका. म्हणून जेवढी मंदिरं आणि मदार हे अनधिकृत पद्धतीने लँड जिहादच्या नावाने ह्या महाराष्ट्रामध्ये लावलेले आहेत ना, ते 23 तारखेच्या नंतर साफ केली जातील. तुम्हाला औषधाला पण अशा पद्धतीच्या मदार आणि अनधिकृत स्ट्रक्चर, अनधिकृत इमारती हे महाराष्ट्रामध्ये 23 तारखेच्या नंतर तुम्हाला दिसणार नाही. आणि त्यांना एवढी अगर खुमखुमी असेल ना तर ओबीसीनी 23 तारखेच्या नंतर यावं आणि त्या कुठे आहेत ते शोधून दाखवावे. म्हणून अनधिकृत जागेवर लव जिहाद करण्याचा आणि तिकडे हिंदू समाजाला त्रास देण्याचा कार्यक्रम हे लोकांनी ज्या दिवशी जेवढा लवकर बंद करतील ह्यांच्या हिताचा आहे. नाहीतर ओबीसीला त्याच मदारच्या बाजूलाही आम्हाला झोपवायला लागेल.
साहेब, भाजपची कोणत्या नेत्यांची सभा कणकवलीमध्ये होईल का, मोठ्या नेत्यांची?
त्या संदर्भात लवकरच मी माझी पत्रकार परिषद घेणार आहे आणि अधिकृत घोषणा त्या संदर्भात करणार आहे.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.